नगर शहरात बेकायदेशीर होर्डिंगच्या विरोधात सह्याद्री छावा संघटनेचे उपोषण, एनसीसी कर्मचाऱ्यांच्या बदलीचीही मागणी. नगर शहरात मोठ्या प्रमाणात विनापरवाना आणि धोकादायक होर्डिंग्स उभी राहिली असून त्याकडे महापालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. विनापरवाना होर्डिंग्सच्या एजन्सीवर गुन्हा दाखल करून त्यांचा परवाना रद्द करण्याची मागणी करून महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार दाखल करून मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. तरीही कुठलीच कारवाई न झाल्याने तसेच 57 महाराष्ट्र बटालियन एनसीसी सावेडी अहिल्यानगर येथील कर्मचाऱ्यांच्या बदलीचा कालावधी पूर्ण झाला असून त्या सर्व कर्मचाऱ्यांची बदली जिल्ह्याबाहेर करण्यात यावी या मागणीसाठी वेळोवेळी उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याशी पत्रव्यवहार व फोनद्वारे संपर्क केला तरी योग्य प्रतिसाद न मिळाल्याने सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. या उपोषणात संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे, जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, जिल्हा सचिव शेख हजरत, श्रीधर शेलार, शाहीर कानू सुंबे, संदीप गायकवाड, दत्ता वामन, दीपक वर्मा आदी सहभागी होते. लवकरात लवकर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
57 महाराष्ट्र बटालियन NCC या कार्यालयामध्ये जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी 10-10 वर्षापासून त्या ठिकाणी काम करतायत. त्यांचा कार्यकाल पूर्ण झालेला असून त्यांना फक्त अहिल्यानगर येथेच बदली दिली जाते. त्यांची तातडीने जिल्हाबाहेर बदली करण्यात यावी व त्यानंतर ते 35 लोक जे 2015-16मध्ये बोगस भरती झालेले आहेत त्या सर्व लोकांवर गुन्हे दाखल करून त्या सर्व 2015-16च्या भरतीची चौकशी व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी.
जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमच्या छावा संघटनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी येथे आमरण उपोषण करत आहोत. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. जे मनपा हद्दीमध्ये अनधिकृतपणे होर्डिंग लावण्यात येतात त्यावर एजन्सी व संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावा, हा एक आमचा प्रमुख मागणी आहे. तसेच 57 महाराष्ट्र बटालियन सावेडी येथे NCC येथे जे बोगस भरती झाली त्यांची चौकशी होऊन संबंधित अधिकारी व जे कामावर घेण्यात आलेले उमेदवार आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि तसेच जे NCC बटालियनमध्ये जे पती पत्नी एकत्र मिळून HRA घेत आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्याकडून ते पगार वसुली करण्यात यावा, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरून रस्ता रोको सारखे मार्ग अवलंबून जोपर्यंत याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची उपोषण वगैरे चालू ठेवणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिल्हाधिकारी येथे छावा संघटनेच्या वतीने अमर उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. मनपा हद्दीमध्ये जे अनधिकृत होर्डिंग्स आहेत त्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे.
अनधिकृत होर्डिंगच्या पाठीमागे जे अधिकारी कर्मचारी असतील जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष केले जातं. आता शहरामध्ये जी अतिक्रमण मोहीम राबवली जाते, सर्व जे छोटे मोठे व्यावसायिक होते त्यांचे नुकसान झालेले भरपूर. हे सर्वसामान्य नागरिकांना फक्त कायदा आहे, जे धनदांडग्यांना मात्र पालिका दुर्लक्ष करते, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. या होर्डिंगवरती कारवाई झाली पाहिजे आणि ज्या संबंधित विभागामध्ये कर्मचारी आहेत ते वर्षानुवर्षे त्या ठिकाणी काम करत असल्यामुळे त्यांचे लागेबांधे आहेत. आमच्या संघटनेच्या वतीने आज जोपर्यंत आता हे कर्मचारी आम्ही बदली करणार नाहीत, त्यांच्यावर कारवाई होणार नाही, आम्हाला त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की या शहरामध्ये अनधिकृत होर्डिंग नाही आहेत. आम्ही आता संघटनेच्या वतीने आता बसलो, जोपर्यंत त्या सर्वे होणार नाही आणि तो कर्मचारी बदलणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आंदोलन चालू ठेवणार आहे. दुसरं, महाराष्ट्र बटालियन 57 यामध्ये भरतीमध्ये जो 35 कर्मचारी बोगस भरती केलेले आहेत, फक्त 2 अधिकारी गुन्हा दाखल झालेला आहे आणि अधिक दाखल होऊन थातुरमातुर कारवाई केलेली आहे. या 35च्या 35 जणांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आमच्या संघटनेच्या वतीने ही मागणी आहे. आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जोपर्यंत आमच्या मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आमचं उपोषण असे चालू ठेवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.